हाय, हॅलो. मराठीमध्ये बोला. नमस्कार. जेवण झालं का तुमचं? मराठीमध्ये बोला किंवा हिंदीमध्ये बोला. कशा आहात ताई? मस्त. तुम्ही कशा आहात? कुठून आहात दादा तुम्ही? मुंबई. अच्छा. मी जळगाव जिल्ह्यातून आहे. मुंबईमध्ये कुठं राहता? घाटकोपर. अच्छा. जेवण झालं का दादा?
नाही आणखी. अच्छा. लाईक करून द्या दादा, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. हॅलो. बोला दादा. लाईक करून घ्या चॅनलला, सबस्क्राईब करून घ्या. Thank you like केल्याबद्दल. काय काम करता दादा? नमस्ते ताई. नमस्ते दादा, नमस्ते. काय चाललंय? जेवण झालं का? ताई, तुमची शेती खूप छान आहे. हो का? कधी बघितली तुम्ही माझी शेती? जेवण झालंय? हो दादा, जेवण झालंय. जेवण झाले का? हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? मुंबईचे दादा, शेती कधी बघितली माझी? जेवण करायचे आहे. जेवण करतोय ताई आता मी. अच्छा, जेवण करायला उशीर केला दादा. लाडोचे मामा, लाईक करून द्या. आता आपण तर सबस्क्राईब केलंय, आता सबस्क्राईब तर नाही होत. लाईक करून द्या मग. <laughs> आहे, जेवण करतो.
काय बनवलंय जेवणामध्ये? हो, जरा उशीरच झाला. हो का? आमचं आताच झालं लगे. लवकर लाईव्ह आला ताई. साडेनऊ ला आले. लवकर येऊन लवकर झोपी जावं म्हणलं. मसाले भात, मेथी चपाती. चांगलं आहे, मस्त. बाकी काय चाललं? लाईव्हला बोलवा सर्वांना. कोणीच येत नाही बघा ना. हम्म, मसाले भात मेथी. हो ना. हा, तुम्ही बोलवा ना मग. हा, बोलते ना. मी बोलले लाईव्हला माझ्या कोणी येत नाही, तर तुम्ही त्यांना बोलून घ्या. तुम्ही बोलले होते ना, लाडूची ओळख कशी सांगणार, सांगा ना. बोलावा तो हा बोलवा बी <laughs> लाईव्हला बोलवा बी आपल्या यूट्यूब कंपनीला आणि ते लाडूची ओळख कशी ते बी सांगून द्या.
आणि आज लाईव्हला बोलवा आणि माझे दहा काय सदस्य वाढवून द्या. ठीक आहे, त्यांना तुम्ही सांगा की सबस्क्राईब करायला. मी नाही सांगणार, माझं ऐकत नाहीत ना. तुम्ही सांगा माझी बहीण आहे तर माझ्या बहिणीला सबस्क्राईब करून द्या, असं सांगून द्या. हम्म. काय नाही बेटा. हम्म, दहा वाजता बोलवतो ताई. हा चालेल, ठीक आहे. दहा वाजता बोलवा, पण दहा सबस्क्राईब, दहा सदस्य वाढले पाहिजे हं. तुम्ही सांगा त्यांना सबस्क्राईब करायला. हा चालेल.
Mameu, meu, पुन्हा उठ उठ बोल मम्मी ओ meu उठ बोल.
हा. हम्म.
चला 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 मम्मी उठ बोलो.
हम्म. हम्म.
उठ बोल.
फोन उचलो.
हं?
फोन उचलो. बाय कर. हॅलो, नमस्ते नमस्ते.
बाय. हॅलो, नमस्ते नमस्ते नम
राम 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 मामा.
नम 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 मामा.
राम राम मामा. राम राम मामा.
नम मामा.
हा.
आ मुझे
जेवण झालं का? जेवण झालं का मामा? मामा जेवण झालं का?
मामा देवा झालं.
दुपारी आल्या नाही.
देवा नाही नाही
नाही आले होते चार वाजता, तीन वाजता. एक शांत बसला लाडू. चार वाजता आले होते, तीन वाजता यायला टाइम भेटला नाही. चार वाजता आले होते, अर्धा तास होते, पण नंतर बंद करून दिले.
मम्मी मध्ये
हम्म. जाय मम्मीला सोडून द्यायला लाव.
नको
मम्मीला सोडून दे म्हणा.
नको मम्मी जोई.
लाडू कसे आहे?
लाडू कच्चे मला मते.
लाडू बाळ मस्त आहे. लाडू बाळ कसं बोलतंय मस्त मस्त मध्ये बघा. हम्म.
मला बोलले.
हम्म. त्या मोबाईलला पाडशील.
बाबा बोलची नको.
बाळाचे जेवण झाले करायचे मला.
बोलू बोल बोलू दे. अ बाबा बायू दे मम्मी.
हा.
बाबा चालू.
तू शांत बस ना थोडं मग.
नको.
जा मम्मीला ऊस सोडून द्यायला सांग.
नको सोडून.
जा दादाला शिकायला. बाय.
काय?
Bye.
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 Bye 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 bye.
<laughs> Bye मामा.
मामा bye.
Shiv.
ठेवू.
Miss you.
You too.
<laughs> बघा भाऊ, लाडो कशी बोलते. शांत बस, शांत बस.
शांत बस ना.
शांत बस, मार देईल बरं. लाडो, इकडे बघ माझ्याकडे. चला, लवकर लवकर लाईव्हला या.
ना ना ना.
लवकर लवकर लाईक करा.
नको नको ना.
लाईक करा, लाईक करा.
नाही नाही करा.
लाईक करा.
नाही करा.
माझ्या मम्मीला लाईक करा.
मम्मी नाही करा.
हम्म.
मम्मी नाही करा म्हणा.
हम्म, लाईक.
म्हणजे
थांब, मोबाईलला पाडशील.
ए
हम्म.
आपण.
तू उठ बरं.
आपण.
तू उठ इथून.
नको तू नको बोलू असे बोलतेस ना बोलू दे. ला ला मम्मी उठू दे.
हम्म. उठ.
नको तू मम्मी.
हम्म.
ते बाजू.
हम्म.
देवा.
हम्म.
मम्मी.
हम्म.
घे ना.
जाय ना, मम्मीला सोडून द्यायला सांग ना.
नको.
जाय जाय, दादाला सोडून दे ना.
दादा नको.
हम्म. जाय.
नको दादा.
जा, दादापाशी झोप जाय.
नको दादा दुखी. माचू माचू मम्मी.
हम्म.
माचू.
हम्म.
मम्मी.
हम्म.
अरे माचू माचू.
कोणाला?
माचू ना.
मला?
माचू नको.
मला?
येवरे.
काय?
येवरे.
जेवाय देऊ?
हा.
कोणाला?
माचू नको.
मारतो नको. शांत बस. <laughs>
माचू नको.
तुला कोणी शिकवलंय ते?
आ.
कोणी शिकवलं?
काय नको मम्मी.
हम्म.
काय म्हणू नको बाजू.
सरक ना तू बाजूला.
नको बोलत नो ऐके लवकर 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 लवकर.
हम्म.